नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आज सकाळपासून काय व्हिडिओ काढला नाही, काम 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 का नाही. आता काम आवरले आणि आले आत्यांचं न्यांचं जेवण चाललंय. काय म्हणता?
हे जेवाय सगळी
हं.
बारा वाजल्या जेवायला.
हो, बारा वाजले.
भुका आता लय लागल्या त्या जीव तर वाटाना.
<laughs>
आज काय झालंय काय की
हं. आळसल्यासारखं आहे का नाही?
चाललंय दमादमाने आपलं खायचं. तोवर त्यांची गायची मांड
कोण आले?
अण्णा आल्या तिथं.
हं, हं. बापू आहे ते घरी. आज लाईटच गेली आमच्या इथली, लाईटच नाही कसलीच.
आज गुरुवार आहे, शेवटचा असेल.
काय माहिती आज येते का नाही, काय सांगता येत नाही, आहे का नाही?
हम्म. त्याच्यामुळं चाललंय आपलं दमादमाने जेवायचं.
झालं आता उन्हाळा सुरू झाला आहे का नाही? लागलं असं
आता उन्हाळा झाला चालू म्हणायचं अजून या आमुष्यापर्यंत जास्त.
थोडं. हा, दिवसभर ऊन लागतंय फक्त, सकाळचं जरा पाटे पाटे थंडी वाजते.
हम्म. आता उन्हाळ्याचा दिवस आलाय, काय करायचं.
आलं उन्हाळ्याचा दिवस, <laughs> परत आलं पावसाळ्याचा दिवस.
हम्म. चार महिने हिवाळा आणि चार महिने पावसाळा आणि चार महिने उन्हाळा, असे बारा महिने जातात.
पण तसं नाही काय, आता कधी बी काय बी होतंय, कधी बी पाऊस येतोय, कधी बी काय बी होतंय.
हम्म. तेवढं आहे. त्यात दूध होत ग असं.
तर असू द्या, इकडं चहा मांडलाय. चला बापू काय म्हणतात ते पण बघून येऊ. चला तर बापूंचं चाललंय इकडं बोलणं. बापू आमचा आजारी इथं दवाखान्यात गेलं कळलं मला, म्हणून आली. या काय म्हणता?
हो हो आली लागा गाठ घे आली ओय अश्विनी. दवाखान्यात गेलतो डोळ्यासाठी हो, बेह वाटतं डोळ्याचं.
हा, काय झालंय?
दुसरीकडे काय कुठं मोडलं तोडलं तरी नीट होतं या ते, पण डोळ्याला येतंय का ते हे करायला कुरुळी बसवाय दिसलं पाहिजे हो, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय.
दिसलं पाहिजे. <laughs> हा, मग काय बघितलं.
आणि अं, डोळाही गेल्यावर हो नेनाकार चेहऱ्याचा शो जातोय ना.
<laughs> मग काय,
हं? मग माझी मोडतोड झाली तुम्हाला सांगतो, पण अं, बोक्यावणी आपला दिसतोय हा का. हा?
<laughs>
आणि कोणाला काय म्हणत नाही हा. मला पार म्हणली मी आला या ह्यो आता होय अण्णा.
आता ती सांगायची गरज आहे का?
ह्यो का अण्णा बी आहे तर लबाड नाही अण्णा महिनाभर तिकडं, पण अजून बघा कोणाला काय म्हणलो नाही हा.
<laughs> दीड महिन्यात दवाखान्यात होता बाप
हा दीड महिना कोणा कोणाचा आटुळे, गोकुळ काळे, भोईटे, अलग अलग आणि देशपांडे, चार दवाखानं, पण सुदिवस नव्हतं.
भोईटे. हो, <laughs> दीड महिना दवाखान्यात.
हा पण अं, कळायचं समज माणसं आलेली कळत नव्हती, मनास तर बघायचो ना.
हम्म.
हा होय अश्विनी, आज कुठं डावरा तुमचा?
असू द्या, कुठं नाही, घरीच आपलं.
अं, रेश्मा म्हणली मी जायची कुठं?
ती ती लाडक्या बहिणीच तुम्ही निघालाय की पण
नाही जायचो मी, ती कुठतरी जायची आता, कोणाबरोबर जायची?
का?
हा?
अहो ती लाडक्या बहिणीचं म्हणले आत्यान बापू निघाल्यात मग जाते.
नाही नाही, आता रहित झाले बघ जा चौक नाही, आम्ही नाही जायचो असं आहे होय.
हम्म.
मग मला म्हणत जा की तसं काहीतरी, मला काय माहिती तुमची सूत्र.
<laughs>
हा असू द्या, पण रहित झाले आमच्यामुळं.
तर आम्ही दोघी जायचं होतो पण तुम्ही म्हणलं आम्ही जातो, मग कशाला डबल डबल गाड्या.
बर बर, असू द्या, कसं असेल तसं. हा असू द्या, जा मग तिकडं.
मग म्हणलं
काय चाललंय दोघीचं, च्या मांडलाय का बघा. आणि येत जावं कोणी कोणी आमच्याकडे बी, मला नाही सवड होत, पण येत जा.
जेवायचं चाललंय. हं.
बंद झालाय समधी, बरीच जण यायचं. हा हा, आपले येणारी नका बंद हो, आम्ही काय राग राग करतोय का तुमचा?
हं, हं. कोण मग? हा हा हा.
होय,
ती दाजी घरी नसल्यामुळे नाही ती येत आता.
असं आहे होय.